नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग 6वा. आपल्या लाडक्या नेत्याचे शब्द उच्चारताना त्यांचे डोळे भरून आले. आवाज उंचावून त्या म्हणाल्या, ही अमेरिका आहे, ही मुक्त लोकांची भूमी आहे. गुलामगिरीच्या बेड्या कायमच्या तुटेपर्यंत आम्ही हा लढा सोडणार नाही. मग आम्ही आसमंतात गरजू शकतो की अखेर आम्ही मुक्त झालो, मुक्त झालो. किंग यांचे एक स्वप्न होते. आपल्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी जीवनाची आहुती दिली. त्या स्वप्नाकरताच आम्ही आमचं जीवन वेचू. आमेन. श्रोत्यांच्या उत्स्फूर्त अभिवादनाने उद्यान भरलं. आपल्या जागेवर बसत असताना त्यांनी माझ्या कानात विचारलं, मुला, तुला भाषण आवडलं का? मी होकारार्थी मान हलवली. त्यांच्यानंतरचे भाषणकर्ते क्रांतिकारी गर्जना करू लागले. या समस्येवर अहिंसक समाधान मिळू शकते या आज्ञेची ज्योत रेव्हरंड किंगना गोळ्या घालता क्षणीच मालवली आहे. त्यांचा स्वर अन्यायाविरुद्धच्या रोषाने क्रोधाविष्ट होत चालला होता. बंधू भगिनीनो, झोपेतून जागं व्हा. आगीला आगीनेच प्रत्युत्तर दिलं पाहिजे. या देशाला लढून स्वातंत्र्य मिळालं होतं, शांततेने नव्हे. आपण गोऱ्या अत्याचारकर्त्यांचा नायनाट करून त्यांची शहरं बेचिराख करण्याचा विडा उचलला पाहिजे. अर्धा जमाव आरोळ्या ठोकून त्यांच्या भाषणाला संमती देत होता, तर अर्धा जमाव शर्मेने थंड उसासे सोडत होता. बोलताना तो घामाने चिंब भिजला होता. आपली मूठ आवळून त्याने त्वेषाने धमकावलं. नेहमी बसमध्ये पाठीमागच्या जागांवर आपल्याला बसवण्याचा आणि झोपडपट्टीत बंदिस्त कैदेत ठेवण्याचा त्यांचा कट आहे. डोळ्यात द्वेषाचे अग्निलोळ पेटलेले. तर्जनी माझ्या दिशेने दाखवीत तो किंचाळला, बघा बंधू आणि भगिनीनो, इकडे बघा. या आपल्यामध्ये लपलेल्या घातक गोऱ्या कातडीच्या माणसाकडे बघा. आज आपल्या मोर्चात निर्लज्जपणे तो आम्हा कृष्णवर्णीयांना मागे रेटून पुढे पुढे चालत होता. त्याच्या समर्थकांनी संमतीदर्शक आरोळ्या ठोकल्या. त्या मनुष्याने नंतर त्याला जे काही आवडत नव्हतं त्या सर्वच गोष्टींचं मी जणू काही चिन्ह आहे अशा प्रकारे भाषण केलं. प्रचंड आरडाओरडा करीत तो सूड, चोख प्रत्युत्तर अशीच भाषा बोलत राहिला. ती स्त्री मला संरक्षण देण्याकरता पुढे सरसावली, परंतु या माणसाच्या क्रोधापुढे तिचा विरोध टिकाव धरेना, कारण मायक्रोफोन त्याच्या हातात होता आणि बहुतांश जमाव त्याला अनुकूल झाला होता.
माझा हात हलकेच हातात घेत तिने खिन्न होऊन मान हलवली. बेटा, मला क्षमा कर. मी तुला मोर्चासमोर आणलं होतं ही गोष्ट परमेश्वराला देखील ठाऊक आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवलास आणि तूच आता अडचणीत आलास. माझा हात जोरात दाबत ती म्हणाली, तू इथून निघून जा. देव तुझं रक्षण करो. झाडांमागे लपत छपत मी मोर्चातून पळ काढला. ती महिला मला निरखत होती आणि आवश्यकता पडल्यास माझं रक्षण करण्यासाठी तयार होती. मला एक गोष्ट एवढ्यात प्रकर्षाने जाणवली की इतके लोक समता आणि न्यायाकरता आसुसले होते तरीसुद्धा मतभेदावर जोर देत होते आणि तो पण अगदी हिंसाचाराचा स्वीकार करण्याइतपत. काही का असेना, सुटकेचा निश्वास टाकीत मी जसा त्या उद्यानातून बाहेर पडलो तसा त्या त्या दिवसाच्या अनुभवामुळे डॉक्टर किंग आणि त्यांच्या अनुयायांविषयी माझ्या मनातील आदरभाव वाढला होता. मला वाटलं की हे लोक त्यांच्या आदर्शाशी एकनिष्ठ राहून आतील आणि बाहेरील अशा दोन्ही प्रकारच्या विरोधाचा अविश्रांतपणे प्रतिकार करीत होते. फ्लोरिडातील सूर्यप्रकाशात चालता चालता माझ्या मनात एक विचार चमकून गेला, ज्याने या अनुभवावर एक प्रकाशझोत टाकला. मनुष्याकडे एखादा आदर्श नसेल ज्याच्याकरता तो मृत्यू देखील पत्करायला तयार आहे, तर मग त्याच्याकडे मरण्याकरताही काहीच अर्थपूर्ण नाही. त्यानंतर मला त्याची प्रचिती आली की मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर यांचं एक स्वप्न होतं. त्या स्वप्नाकरता जे जगले आणि त्याच स्वप्नाकरता त्यांनी आपले बलिदान दिले, त्या स्वप्नानेच जगात परिवर्तन घडवलं. आपण आपल्या ध्येयाची कास धरली तर ही शक्ती आपल्या सर्वांमध्ये नाही का? मी मायामी डेड कॉलेजात एक वर्ष पूर्ण केलं. उन्हाळ्याची सुट्टी लागताच मी बाहेर जायचं ठरवलं. पेन्सिल्व्हानिया राज्यात एका राष्ट्रीय महामार्गावर मी उभा होतो. माझा उजवा अंगठा उभा करून दाखवत होतो. ही खूण म्हणजे त्या व्यक्तीला तुमच्या गाडीत बसण्याची इच्छा आहे, कारण त्याच्याकडे प्रवासाकरता पैसे नाहीत. वाऱ्यावर उडणारे माझे काळे केस पाठीवर पसरत होते. त्या दिवशी वातावरणात आर्द्रता होती. मी एका मित्राला भेटण्यासाठी न्यूयॉर्कला जात होतो. माझं वय 19 वर्षांचं, उंची 5 फूट 6 इंच आणि वजन अवघं 55 किलो असल्यामुळे अशा प्रकारे अंगठा वर करून हिचहाईक करताना मला नेहमी कमकुवतपणा, भीती वाटायची. 3 तास उलटून गेल्यावर एक गंजलेली 1959चं मॉडेल असलेली प्लिम्थ गाडीचा ब्रेकचा करकचून आवाज करीत थांबली.
मी धावत गाडीपाशी येऊन आभार व्यक्त केले. धन्यवाद, फार फार धन्यवाद. हाताचे मधले बोट खसकन खिडकीतून बाहेर आले, म्हणजे एक अत्यंत निर्घृण हिणवणारी खूण. आणि आतील घामट चालक किंचाळला, काहीतरी मेहनतीचं काम कर, जळवासारखा फुकट खाऊ नकोस. त्याने आपला हात पूर्ण बाहेर काढला आणि माझ्या केसाची एक बट पकडून खेचली. माझा चेहरा एकदम त्याच्या तोंडासमोर येताच बियर आणि तंबाखू मिश्रित घाणेरडा वास माझ्या नाकपुड्यात शिरला. जमिनीवर थुंकत त्याने मला शिव्या देण्यास सुरुवात केली. पंक, माझी बंदूक जर इथे असती तर तुझा मुर्दाच पाडला असता. गाडी सुरू करून टायरचा आवाज करीत तो निघून गेला. गाडीमागील धुरांड्यातून निघालेला काळा धूर मी खोकून बाहेर काढला. हृदयात चीड उफाळून आली, पण ती मी बळेच दाबून ठेवली. मला आध्यात्मिक जीवन जगायचं होतं. रस्त्यावर उभं असताना मला वाटायचं, क्रोध किंवा नकारात्मक अनुभव आलेला कोणीही उठसूट आयता राग काढण्याकरता मला लक्ष्य करीत आहे. पण मला आशा होती की या अडचणीतूनच मी अधिक परिपक्व होऊ शकेन. अडथळ्यांवर मात करण्यासाठी धैर्य, चिकाटी आणि प्रार्थना यांचं मूल्य मला समजणं भाग होतं, याची मला जाणीव होती. 1970च्या उन्हाळ्यात लांब केस वाढवणं ही एक फॅशन नव्हती, ती एक बंडखोरीची निशाणी होती. संपत्ती, सत्ता आणि भेदभाव अशा नीतिमूल्यांवर आधारित समाजाला दिलेलं ते एक प्रकारचं आक्रमक आव्हान होतं. माझ्या श्रद्धेचेच ते चिन्ह होते. मी आणि माझे मित्र आमच्या श्रद्धेप्रमाणे जगत होतो. व्हिएतनाम युद्धाविरुद्ध आवाज उठवल्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाच्या शिकागोतील राष्ट्रीय अधिवेशनाच्या वेळी पोलिसांनी आमच्यावर अश्रुधुराची नळकांडी फोडली आणि हे पुरोगामी विचारांचे पोलीस आमच्या कॉलेजमध्ये आणि आसपास आम्हाला नेहमीच त्रास देत असत. कारण एवढंच की एक अर्थपूर्ण जीवन जगण्याची आम्हाला इच्छा होती. जगण्याकरता तसंच मरण्याकरताही काही आदर्श हवे होते. माझ्या हृदयात मी कोणाविरुद्ध देखील द्वेषभाव ठेवला नसला तरी माझ्याकडे पाहून द्वेषपूर्ण प्रतिक्रियाच उमटत. असे अनेक तास वाट पाहिल्यानंतर एका मित्रसदृश युवकाने मला गाडीत घेतलं आणि गोटीस्वर्ग शहरात त्याच्या घराजवळ उतरवलं. एका वाहणाऱ्या झऱ्याजवळ मी एकटाच त्या अरण्यात बसून राहिलो. झुळझुळणाऱ्या पाण्याचे स्वर कानात शिरतात चित्त कसे शांत झाले. लाकूड आणि दगडाभोवतीने मार्ग काढीत पाणी गोलाकार वाहत होते. असं वाटत होतं की जीवनातील सर्व रहस्यांचा उलगडा होऊ शकेल, याचं गुपित या झऱ्याला माहीत आहे. मलाही जर या झऱ्याप्रमाणे माझ्या ध्येयाप्रत वाहता आलं तर, मी विचार केला, निसर्गच मला माझ्या कानात रहस्यांचा उलगडा करीत माझ्या अंतिम उद्दिष्टाप्रत पोहोचवू शकेल.
न्यूयॉर्कमध्ये काही दिवसांच्या वास्तव्यानंतर हॅकेट नावाच्या माझ्या मित्राने मला रँडल्स आयलंड रॉक फेस्टिवलला नेलं. तिथे जिमी हेंड्रिक्सपासून माउंटनसारखे अनेक बँड दिलखुलासपणे संगीताचा आविष्कार घडवीत होते. थोडा वेळ भटकून येण्यासाठी मी बाहेर पडलो तोच डोक्याचा तुळतुळीत गोटा केलेल्या एका अमेरिकन युवकाने मला थांबवलं. त्याने पांढरा पोशाख परिधान केला होता. मला तो काहीसा विचित्रच साधू वाटला. चकार शब्द न बोलता त्याने माझ्या हातात एक पत्रक ठेवलं आणि काहीतरी दान मागितलं. मी त्याला सांगितलं की माझ्याकडे दमडीसुद्धा नाही आणि आम्ही असे बोलत असतानाच तिथे एक मनुष्य आला. तो गांजा विकत होता. मी पुन्हा सांगितलं की माझ्याजवळ पैसे नाहीत. तेव्हा त्या दोघांच्यात वाद झाला आणि ते दोघंही निघून गेले. तो साधू त्याचे पत्रक घ्यायला विसरला आणि त्याच्याकडे ढुंकूनही न पाहता मी ते निमूटपणे माझ्या छोट्या बॅगेत ठेवलं. दुसऱ्या दिवशी ब्रुकलिनमधील हॅकेटच्या घरी असताना मला गॅरीचा फोन आला. गॅरी म्हणाला की मी चेरी हिल, न्यू जर्सी इथे फ्रँकच्या घरी यावं. मी तिथे पोहोचलो तेव्हा गॅरी आणि फ्रँक खोलीत गुडघे टेकून कार्पेटवर पसरलेला नकाशा पाहत बसलेले आढळले. आम्ही काही दिवसात युरोपला जात आहोत, गॅरी मला उद्देशून म्हणाला. तू देखील यायला हवंस. मी पूर्ण कफल्लक झालो होतो आणि माझी योजना अशी होती की शिकागोत परत जावं. तिथे उन्हाळ्यासाठी मला एक नोकरी मिळाली होती. परंतु फ्रँकने मला विश्वास दिला की त्याच्याकडे आम्हा तिघांना पुरतील एवढे पैसे आहेत. मी म्हणालो, ठीक आहे, मी येतो. आता एकच गोष्ट उरली होती आणि ती म्हणजे हायलँड पार्कमधील आई-वडिलांना या योजना समजावून सांगणं. आत्तापर्यंत आमच्या कुटुंबियांपैकी कोणीही अमेरिकेबाहेर जाण्याचं धाडस देखील केलं नव्हतं. माझी अत्यंत काळजी वाहणारी आई आणि वडील यांची काय बरं प्रतिक्रिया होईल हे पाहण्यासाठी मी माझ्या लहानपणीच्या घरी जाण्याचं ठरवलं. काच बसवलेल्या गोलाकार जेवणाच्या टेबलावर आईने तयार केलेल्या जेवणाकडे मी पाहत बसलो. दररोज संध्याकाळी ती आमच्यासाठी एक मेजवानी तयार करायची. माझ्या ताटलीत लझान्या, कुरकुरीत इटालियन ब्रेड ज्यावर लोणी मिश्रित लसणाची चटणी आणि लोणी लावलेले आर्टिचोक हार्ट्स होते. परतलेल्या मसाल्यांचा सुगंध संपूर्ण खोलीभर दरवळत होता. मी म्हणालो, मी गॅरीसोबत युरोपला जाण्याचं ठरवलंय. भावशून्य चेहरे माझ्याकडे टेबलाच्या चारी दिशांनी पाहतायत याची जाणीव झाल्याने मी थोडासा घाबरून माझ्या जेवणावर आणखी मीठ आणि मिरी घालू लागलो. हे जाणं म्हणजे एक प्रकारचं शिक्षण आहे. तुम्हाला काय वाटतं? काहीच उत्तर नाही. मी स्वयंपाकघरात सभोवताली पाहू लागलो. फुलाफुलांचा वॉलपेपर, हॉट पॉईंट गॅस शेगडी आणि फ्रीज दोन्हीही माझ्या आईच्या आवडत्या रंगाचे म्हणजे गुलाबी होते. आम्ही बरंच काही शिकू, काही काळजी करू नका. कॉलेज सप्टेंबरमध्ये सुरू होण्याआधी मी नक्की येईन. आम्ही 3 दिवसात निघायचं म्हणतो. शांतता. आई असं पाहू लागली जसं काही जवळचे नातेवाईक दगावल्याचीच बातमी तिच्या कानावर पडली आहे.
अचानक हुंदके देत ती म्हणाली, रिची बाळ, तू असं का वागतोस? तू खाणार काय, झोपणार कुठे? काळजीने मस्तक हलवीत कोमल स्वरात तिने माझी विनवणी केली, तू अजून किती लहान आहेस, तुझं रक्षण कोण करील? उसासा सोडीत वडील म्हणाले, मुला, तुला वेडबीड तर लागलं नाहीये ना? अरे बाहेरचं जग भयंकर आहे. तू वयाने लहान आणि अननुभवी आहेस. तुझं काही बरं वाईट होऊ शकतं. एक दीर्घ श्वास सोडत ते पुढे म्हणाले, माझं ऐकशील असं जर मला वाटत असतं तर मी तुला जाण्यास मनाई केली असती, पण तू काही माझं ऐकणार नाहीस. मूकपणेच माझा निर्धार बदलण्यास विनवणी केल्याप्रमाणे ते रोखून माझ्याकडे पाहू लागले, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. सद्गदित कंठाने ते मला म्हणाले, तू परत येईपर्यंत दिवस रात्र मला तुझी काळजी राहणार. माझा लहान भाऊ लॅरी उद्गारला, मजा आहे, मला पण जावंसं वाटतं. पण आई वडिलांची घालमेल पाहून तो शांतपणे म्हणाला, रिची, अधूनमधून पत्र लिहित जा.